नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 20 रुपये ते 50 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलछडी बाजारभाव 450 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. भाग्यश्री व्हाईट शेवंती 100 रुपये ते 160 रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पर्पल शेवंती 200 रुपये ते 250 रुपये प्रति किलो आज पर्पल शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 20 रुपये ते 30 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव 200 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज ॲस्टर गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 60 रुपये ते 100 रुपये, पिवळा झेंडू 50 रुपये ते 80 रुपये, लाल झेंडू 50 रुपये ते 80 रुपये प्रति किलो झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी 12 फुलांची सोपिया 30 रुपये ते 50 रुपये प्रति गड्डी आज सोप्याची गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 150 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 100 रुपये ते 180 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 40 रुपये ते 50 रुपये प्रति बंच, कार्नेशन 150 रुपये ते 250 रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलची 120 रुपये ते 180 रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी डबलची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डेझी 50 रुपये ते 60 रुपये प्रति बंच, कामिनी 4 रुपये ते 5 रुपये प्रति बंच. बोर्डेस गुलाब तुकडा 100 रुपये ते 300 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 30 रुपये ते 50 रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 30 रुपये ते 40 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये काही फुलांच्या बाजारभावामध्ये तेजी तर काही फुलांच्या बाजारभावामध्ये आज थोडीशी उतरण पाहावयास मिळते. जिप्सोफिला 100 रुपये ते 250 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल 50 रुपये ते 60 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या काही फुले उपलब्ध नाहीत. मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो, गणेशोत्सव काळामध्ये सर्वच फुलांना चांगले उच्चांकी बाजारभाव भेटले आणि ह्यावर्षी फुलोत्पादक शेतकऱ्यांना चांगला फुलांना बाजार आज ह्यावेळेस पाहावयास मिळाला. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमीत कमी आणि जास्तीत जास्त असे दाखवले जात आहेत. पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये सध्या उपलब्ध नाही. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजे 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. मेघनावारे शेवंती 150 रुपये ते 200 रुपये प्रति किलो. धन्यवाद.